hadapasar भागामध्ये प्रसिद्ध कामधेनु इस्टेट बिल्डिंग आणि कामधेनु मित्रमंडळानं मागील 30 वर्षांपासून विविध समाजोपयोगी उपक्रम राबवत वर्गणीतून गोरगरीब आर्थिक मदत तसेच शालेय विद्यार्थ्यांना मदत करत 31व्या वर्षात पदार्पण करत आहेत. यावर्षी मंडळानं भव्य असा शंकर महाराजांच्या जन्माचा हलता देखावा साकारलेला आहे. हा देखावा सादर करण्यासाठी pune शहरातील सर्वात मोठा मंडप तयार केला असून हा देखावा पाहण्यासाठी hadapasar पंचक्रोशीतील भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. कामधेनु मित्र मंडळाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भेट दिली. यावेळी अंकुश काकडे, शहराध्यक्ष प्रशांत जगताप, माजी उपमहापौर बंडू तात्या गायकवाड, निलेश मगर, hadapasar विधानसभा अध्यक्ष प्रवीण तुपे, रुपालीताई शिंदे, महिला शहराध्यक्ष महिला अध्यक्ष वंदना मोडक, माजी नगरसेवक योगेश ससाने आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. मंडळाच्या वतीनं अध्यक्ष शिवकुमार कद्रे, अभिजित ससाने, अमर चौधरी, गणेश झेंडे, भानुदास ससाने, विनायक शिंदे, किशोर सुतार, अक्षय ससाने, ऋषिकेश पगडे यांनी मान्यवरांचा सत्कार केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी गणेशोत्सवानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या.
पुणेकरांना मी गणेशोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देतो. पुणेकरांना हा जो उत्सव आहे तो प्रचंड उत्साहात आज पुणेकर साजरा करतायत आणि सर्व जाती धर्माची, वेगवेगळ्या समाजाची लोक एकत्रित येऊन हे उत्सव साजरा करण्याचं काम अनेक वर्षापासून होत आहे आणि त्यामुळं आज सगळ्यात आनंदाचे दिवस गणेशोत्सवाचे असतात पुणेकरांसाठी. त्याबद्दल पुणेकरांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
नमस्कार. कामधेनु मित्र मंडळामध्ये यावर्षी 31वं वर्ष आहे. यावर्षी आपण सादर केलेला देखावा शंकर महाराजांचा प्रकट दिन. तर यावर्षी मंडळाचं आजच शंकर महाराजांच्या पादुका आपण इथे दर्शनासाठी उपलब्ध करून दिल्या होत्या. आज या ठिकाणी आपले आमदार, लाडके आमदार चेतन तुपे आणि माननीय प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जयंत पाटील या ठिकाणी आत्ताच येऊन गेले. त्याच्यानंतर आपण दरवर्षी दहीहंडी उत्सव, पालखीचा उत्सव या सगळ्या गोष्टी साजर करतो. त्याच्यानंतर आपण मंडळातर्फे गोरगरिबांना, गरजू व्यक्तींना मदत करतो. याही वर्षी आपण दोन व्यक्तींना ज्या गरजू आहेत, मंडळाचे सभासद आहेत, त्यांना शेवटच्या दिवशी काहीतरी मंडळाच्या वतीने निधी देणार आहे पूजेच्या दिवशी. त्याच्यानंतर पूजेच्याच दिवशी आपण एक महाप्रसादाचा कार्यक्रमही या ठिकाणी ठेवलेला आहे. धन्यवाद.